शिवसेनेचे मुख्य नेते तथा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि युवा नेते खासदार श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली नाशिकच्या तीन प्रमुख नेत्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. नाशिकच्या उबाठा गटाच्या माजी नगरसेविका इंदुबाई सुदाम नागरे, राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला प्रदेश सचिव समीना शोएब मेमन आणि किमान वेतन सल्लागार समिती सदस्य विक्रम नागरे यांनी ठाणे इथं आयोजित कार्यक्रमामध्ये शिवसेना पक्षात प्रवेश केला आहे. हा भव्य प्रवेश सोहळा रविवारी ठाणे इथं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत पार पडला. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर भाजप कामगार आघाडीचे सरचिटणीस विक्रम नागरे, माजी नगरसेविका इंदुमती नागरे आणि भाजपला सोडचिठ्ठी देत शिवसेना आणि उबाठा गटात प्रवेश केला होता. मात्र अवघ्या काही दिवसातच पक्ष बदलत शिंदे शिवसेनेमध्ये प्रवेश केला असल्यानं सातपूर परिसरामध्ये शिवसेना शिंदे गट अधिक मजबूतीनं येणाऱ्या काळात तयार होईल असं दिसून येत आहे. यावेळी शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी, उपनेते विजय करंजकर, सहसंपर्क प्रमुख राजू लवटे, महानगर प्रमुख प्रवीण तेदमे, युवती सेना कोअर कमिटी सदस्य आणि माजी नगरसेविका हर्षदा गायकर, त्याचबरोबर योगेश मस्के हे मान्यवर यावेळेस उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.